काय म्हणते? झालंय सगळं जगा वेगळं, पाणी आलंय वड्याला आणि ढवाळ लागलंय गड्याला, ढवाळ लागलंय. म्हणले का नाही? महाराज म्हणतात, विपरीत अर्थ ऐकता कानी, पुरुष गाभना स्त्रीचे निचिंतनी, नवलगे माय नवलगे माय, आणि तीन पोरे व्याला सांगू मी काय. एक भले गलती असता गे माय, 12 वर्षे लपले सांगू मी काय. एक ब्रह्मचारी कळी लावा मोठा आणि 60 पोरे व्याला पाहत होता. 12 वर्ष आईच्या गर्भामध्ये 12 वर्ष होते महाराज शुकमुनी.
शुकदेव.
व्यास ऋषी आणि सुलजा नामे पतिव्रतेचा मुलगा, वय 12 वर्ष झालं पण बाहेर यायला तयार नाही. आईला त्रास व्हायला, आईनं सुलजानं धावा केला भगवान श्रीकृष्णाचा. तानाजी भगवान श्रीकृष्ण आले, हळूच कानात सांगितलं, शुकबाळा बाहेर ये लवकर, तुझ्या आईला त्रास होतोय, तुझं वय आता 12 वर्षाचं वय झालंय, तुझ्या आईला त्रास होतोय, बाहेर ये. त्यावेळेला शुकमुनी आतून म्हणतात, देवा या 18 पगड जातीमध्ये जन्माला येऊन मी खूप दुःख सहन केलं, कष्ट सोसलं, आता मला जन्म नको आहे, हा मानव देह नको आहे. अरे नको आहे, बरोबर आहे, ठीक आहे, पण तुला आता बाहेर यावंच लागेल, कारण तुझ्या आईला खूप त्रास झाला, तुझं वय वर्ष 12 झालेलं आहे, देवा मी कसा येऊ? त्यावेळेला भगवंतानं कौपीन दिला महाराज, पितांबर आपल्या हातातला दिला आणि कानातनं शुकमुनी कौपीन बनवून बाहेर पळून गेले जंगलात. कापत कापत बाहेर आले, नागवेच पळून गेले रे. म्हणून महाराज म्हणतात, 12 वर्षे लपले सांगू मी काय, एक भले गर्भी असता 12 वर्षे लपले सांगू मी काय, एक ब्रह्मचारी कळीलावा मोठा आणि 60 पोरे याला पाहतोटा. हा एका जनार्दनी उघडली दृष्टी, आर्त पाहता सुख होय पोटी. काय शशी करत आहे? गडी कधी गर्भार होत नसतो. 3 महिने गरोदर अगोदर मस्तकात गर्भ असतो गड्याच्या, लक्षात ठेवा. आणि 3 महिन्यानंतर मग स्त्रीच्या गर्भात येतो, हे ध्यानात ठेवा. मग कोणामध्ये दिवस गेलं, दिवस गेलं, दिवस गेलं, 3 महिन्यानं कळतंय ही लागली मला गोष्टीच माझ्या पुढं खोलती. महाराज मनातलं गोष्टीच माझ्या पुढं खोलती, ह्याला बी बोलते त्याला बी बोलते, हिनं साऱ्याला लावलाय चुना, अहो हिनं साऱ्याला लावलाय चुना. बाजीलपणा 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 बाजीलपणा. त्याला बी बोलते, लावलाय चुना, साऱ्या गावाला लावलाय चुना, कुठं शिकलीच बाजिंदपणा. लावला चुना बघा. काजळ कुकू लिहून रांड किती करशील ग नखरा, आणि भिल्ली होऊन रुद्र मेला ठकविले त्या शंकरा. शंकरला पहिल्यांदा चुना लावला हिनं. हा, ही काय बाई साधी आहे? दुर्वासाशी गर्व केला तिथं झालीच ग घोडी, अंदाज नाही तुझ्या जिन्या दांडविया मोडी. शुकापाशी जाऊन रांड काय उजेड केला, तिथं तुला भीक घातली नाही शुकमुनीनं. ए जा, मी तोंड बघत नाही. तोंड डोंगरात घातलंय शुकमुनीनं. ते देवाची शुकमुनी येतो शुकाचं दर्शन आहे. हा, आहे का नाही? जावा शुकाचार्याला बघा जावा, कधी त्यानं तोंड बघितलं शुकमुनीनं पाहिजे. शुकापाशी जाऊन रांड काय उजेड केला, मारुती ज्ञान बांध तुझा मोहरा
मोहरा फुलविला.
रामदासी परमणी तुला लग्नी टाकून दिले, आणि संत संग घडता तुझी फार फजिता ग झाली. हा, मनातलं गुपित माझ्या पुढं फुलती, ह्याला बी बोलती त्याला बी बोलती, हिनं साऱ्याला लावलाय चुना. कुठं शिकलीच बाजीपणा. कुठे शिकली ग बाजीपणा, कुठे शिकली ग बाजीपणा, साऱ्याला लावलाय चुना, हिनं साऱ्याला लावलाय चुना. होय होय महाराज, हिनं साऱ्याला लावलाय चुना.
महाराज.
कुठं शिकलीच बाजीपणा.